नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे ना तुम्हाला खूप आवडणार आहे. आपण घरामध्ये करणार आहोत एक लिटर दुधापासून मसाले पनीर, घरच्या घरी एकदम हायजीन आणि स्वस्तात मस्त बरं का. तर शेगडी ठेवली आहे, शेगडी ठेवायची कढई, कढई थोडीशी गरम झाली की हे घालायचं एक लिटर दूध. तर कमाल काय झाली तुम्हाला सांगू गंमत, घरामध्ये ना कोणीच नसल्यामुळे दूध भरपूर शिल्लक राहायला आणि या दुधाचं करायचं काय, गोड पदार्थ तर दरवेळेला करतोच, म्हणून म्हटलं पनीर तर आपण रेग्युलर असे करतो, ह्या मसाला पनीर करूया की हो. आणि ह्या मसाले पनीरची भाजी पण खूप टेस्टी छान झालती. त्याचा काही व्हिडिओ केला नाही कारण की मसा पनीरची भाजी आहे ना ते त्याचा व्हिडिओ केला आहे बऱ्याचदा. तर त्यासाठी घेतले चिली फ्लेक्स, ऑर्गेन, काळं मीठ, कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी. तर मसाला पनीरमध्ये आणि कोणते तुम्ही मसाले ॲड केले तरी सुद्धा चालतं. व्हिनेगर घेतलं आहे आपलं दूध फाडायसाठी म्हणजे फुटण्यासाठी. तर दूध उकळलं आहे, उकळलेल्या दुधामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे, म्हणजे उकळल्यानंतरच घालायचं बरं का. म्हणजे ग उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतर हे मसाले घालून उकळी मारायचं. आणि दूध फाडण्यासाठी हे मसाला घातल्यानंतर आमच्या मुलांचा कालवा बघा, माझी मुलं म्हणतात मम्मी ही कुठली आमटी करायला लागल्यास हे मसाला घालून. खूप हसलो ह्यावर आम्ही. तर ही आता भा ही मसाला घालून हलवला आणि नंतर हे दूध फाडण्यासाठी व्हिनेगर घातला आहे दोन चमचे, म्हणजे दोन टोपण, म्हणजे लगेच दूध फाटलं जातं. आपण दूध फाडून रसगुल्ला करतो, मिठाई करतो, त्याच पद्धतीनं पनीर करणार आहोत घरच्या घरी. तर हेच पनीर आपल्याला आता हे ऐंशी रुपयाचं तयार, म्हणजे ऐंशी रुपयाला दूध मिळतं. आता प्रत्येक ठिकाणी दुधाची किमती नाही, आपल्या म्हणण्यानुसार काय केलंच आहे व्यावसायिकांनी, तर आमच्याकडे मिळतं आहे ऐंशी रुपयाला. ऐंशी रुपयाच्या पासून आपल्याला होणार आहे इथं दोनशे ते एकशे ऐंशीपर्यंतचं पनीर तयार, एकदम हायजीन, स्वच्छ, चांगल्या ठिकाणचं आणि मसालेवर का विशेष म्हणजे. आता हे आता काय करायचं, पनीर दूध फुटलं आहे, फुटलेलं दूध आहे ते आता मी इथं कॉटनच्या कापडामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे आता हे बांधून ठेवण्यासाठी किंवा आपल्याकडे नवीन आता निघाला आहे पनीर करण्यासाठी एक छोटासा डब्बा, तो वापरला तरी सुद्धा चालतं. हे आपलं घरामध्ये सगळीकडे उपलब्ध होईल असं हे कॉटनचं कापड घ्यायचं आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं. ह्याचा व्हिनेगरचा वास गेला पाहिजे ह्यासाठी धुतलं जातं बरं का, आणि थंडसुद्धा लगेच होतं. तर धुतल्यानंतर ह्याचा ह्याची पोटली बांधून घ्यायची. आता हे आपल्याला काय करायचं आहे, एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे पनीर हे लगेच रेडी होतं ग होतो. तर बघा हे असं पाणी पिळून काढायचं आणि हे झालं बघा आपलं मसाले पनीर. थोडंसं गरम आहे, हाताला चटका बसत होता तर थोडं पाणी नितळून घ्यायचं, नाही नितळलं तरी नंतर नितळण्यासाठी आपण ठेवणारच आहोत. ही पोटली आहे ते एका चाळणीमध्ये ठेवायची, एक ताट झाकायचं त्यावर आणि त्यावर ठेवायचा खलबत्ता. कुठलीही जड वस्तू ठेवली तरी सुद्धा चालते. तर मी छोटासा खलबत्ता ठेवला, त्यातलं पाणी नितळतं, पनीरसुद्धा छान सेट होतं, कट होतं. तर घरच्या घरी मस्त असं हे पनीर तयार झालं आहे बरं का. आणि ह्याची भाजीसुद्धा खूप छान टेस्टी झाली. घरातल्यांना तर पटलंच नाही. माझ्या मिस्टर म्हणतात मला तुझा व्हिडिओ दाखव हे पनीर केलेला. त्यांना वाटलं मी विकतच आणून ही पनीरची भाजी केली होती. ते घरी नव्हते, संध्याकाळचा हे कार्यक्रम माझा चालला होता पनीर करायचा. आणि हे बघा छान असे हे मसाले घरच्या घरी पनीर तयार झालं आहे बघा. तर रेग्युलर पनीर करताना सुद्धा अशाच पद्धतीने करायचं, फक्त मसाले घालायचं नाही, असंच पुटली बांधून द्यायचं. सेट झालं आहे करेक्ट असं.
आणि हे कट करून घ्यायचं, कट आडवे उभे कट मारायचे, एकदम परफेक्ट असे दुकानामध्ये मिळतात ना तसे, त्याच्यापेक्षा भारी असं म्हटलं तरी चालतं. आता तुम्हाला माहिती आहे ह्या पनीर च्या नावाखाली काय काय आपल्याला खायला घातलं जातं ते माहीतच आहे. भरपूर असे केमिकल आपल्या पोटामध्ये फिरून गेले आहेत. कुठले कुठले पनीर आपण खाल्लंच आहे. गाईचं खा सगळ्यात चांगलं म्हटलं तर आपल्या म्हशीचं दुधाचं, गाईच्या दुधाचं, सोयाबीनचं सुद्धा केलं जातं. पण आपल्या डोळ्यात देखत केलेलं घरचं पनीरचा काय विषयच वेगळा हो. तर हे मसाले पनीरचे क्यूब काढले आहे, एकदम बघा बघू शकताच छान असं दुकानामध्ये मिळतं तसंच हे पनीर झालं आहे घरच्या घरी छान असं. आणि हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि ह्याची भाजी केल्यानंतर घरातली प्रत्येक व्यक्ती व्यक्ती मला म्हणत होती, सोना भारीच की केलेस की भाजी ग, आणि पनीरसुद्धा छान उत्कृष्ट झालं बरं का. तर मसाल्यामध्ये आपण कोथिंबीर, ऑर्गॅन, चिली फ्लेक्स, काळं मीठ घातलं होतं आणि आपलं हे घातलं होतं. तर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका.